पनवेल बार असोसिएशनची निवडणूक 2025 नुकतीच उत्साहात पार पडली. या निवडणुकीत अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट रत्नदीप पाटील विजयी झाले, तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट सचिन म्हात्रे, सचिवपदी ॲडव्होकेट प्रल्हाद खोपकर, सहसचिव महिला राखीव पदावर ॲडव्होकेट दीपाली गावंड, खजिनदारपदी ॲडव्होकेट धनराज तोकडे, सहखजिनदारपदी ॲडव्होकेट विशाल डोंगरे आणि ऑडिटरपदी ॲडव्होकेट भूषण म्हात्रे विजयी झाले. कार्यकारिणी सदस्य म्हणून ॲडव्होकेट विजयेंद्र मुंडे आणि ॲडव्होकेट इर्शाद शेख, तर महिला राखीव सदस्य म्हणून ॲडव्होकेट ज्योती राऊत उरणकर आणि ॲडव्होकेट छाया म्हात्रे यांची निवड झाली. या निवडणुकीत मनोज भुजबळ यांच्या पॅनलमधील आठ पदाधिकारी विजयी झाले असून अध्यक्ष ॲडव्होकेट रत्नदीप पाटील आणि उपाध्यक्ष सचिन म्हात्रे यांना विजय मिळाला आहे. निवडणुकीत दोन्ही बाजूंनी दिलेला लढा अत्यंत सकारात्मक, व्यावसायिकता आणि सहकार्याची भावना दर्शवणारा ठरल्याचे मत कायदेवर्गातून व्यक्त करण्यात आले. निवडून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सोमवारी रायगड जिल्ह्याचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांची सदिच्छा भेट घेतली. मनोज भुजबळ हे पनवेलमधील ज्येष्ठ आणि अत्यंत अनुभवी वकील असून या क्षेत्रातील त्यांचा दांडगा अनुभव सर्वांसाठी मार्गदर्शक ठरेल. नव्या कार्यकारिणींनी त्यांच्या सल्ल्याचा लाभ घेत संघटनेला अधिक सक्षम करेल, असे मत यावेळी नवनियुक्त पनवेल बार असोसिएशनचे अध्यक्ष रत्नदीप पाटील यांनी व्यक्त केले. तर यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा देत सांगितले की पनवेल बार असोसिएशनने कोणताही पक्षपात न करता सर्व सदस्यांच्या हिताला प्राधान्य देत काम करावे आणि वकिलांसाठी अधिकाधिक सुविधांचा विस्तार करावा, असेही त्यांनी स्पष्ट केले. लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनानंतर नव्या पदाधिकाऱ्यांनी परस्पर सहकार्याने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला.